Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास नवरात्री संबंधी असणार आहे, कारण आता पितृपक्ष संपला आणि नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. तर नवरात्र उत्सव म्हटलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये अगदी आनंदाचं वातावरण असतं आणि हा आनंद वर्षभर टिकावा, वर्षभर काय पण आयुष्यभर टिकावा यासाठी जर आपण ह्या नवरात्र उत्सवामध्ये काही गोष्टींच्या खरेदी केली तर नक्कीच आपल्यावर लक्ष्मी मातेची कृपा कायमस्वरूपी राहते, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला कायमस्वरूपी प्राप्त होत असतो. तर चला जाणून घेऊया आपल्याला कुठल्या वस्तू खरेदी करायच्या आहे. आता वस्तू तर आपण जाणून घेणारच आहोत, परंतु घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे हे सर्वप्रथम जाणून घेऊया. तर बघा, हिंदू कॅलेंडरनुसार अश्विन महिन्याची शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अर्धरात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होणार आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही समाप्त होणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये उदय तिथीनुसार तीन ऑक्टोबर पासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि या वर्षी देवीचं वाहन असणार आहे पालखी. तर गुरुवार तीन ऑक्टोबर रोजी अश्विन शुक्ल प्रतिपदा शारदीय नवरात्र उत्सव सुरू होत आहे. सकाळी सहा वाजून सात मिनिटे ते नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत कलश स्थापनेचा, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर दुसरा मुहूर्त जो आहे तो अकरा वाजून सदोतीस मिनिटे ते बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त अतिशय शुभ राहणार आहे. तर ह्या दोन मुहूर्तांमध्ये तुम्हाला घटस्थापना करायची आहे. आता ज्यांना ज्यांना शक्य होणार आहे त्यांनी आवर्जून ह्या दोन मुहूर्तांमध्येच घटस्थापना करण्याचा प्रयत्न करा. आता अगदीच सकाळी तर आपल्याला शक्य होणार नाही, पण अकरा वाजेचा जो मुहूर्त आहे त्यामध्ये नक्कीच तुम्ही घटस्थापना करू शकता. पण ह्या वेळेमध्ये जर तुम्हाला काही कारणास्तव घटस्थापना करणं शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही घटस्थापना करू शकता. अजिबात मनात असं आणायचं नाही की अरे मुहूर्त चुकला आणि मग आपण घटस्थापना केली तर देवीचा आपल्यावर कोप होईल का, असे भलते सलते प्रश्न मनामध्ये आणण्यापेक्षा कुलदेवीची मनापासून सेवा करायची. कुलदेवी म्हटलं तर आपल्या आईप्रमाणे असते, आपल्या कुळाची ती आई असते आणि आई प्रत्येक वेळेस आपल्याला समजून घेत असते. त्यामुळे ज्या काही गोष्टी करणार आहात त्या मनोभावे करण्याचा प्रयत्न करा. पण जर तुम्हाला शक्य होणार असेल तर मुहूर्त पाळण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार, तुमच्या सोयीनुसार तुम्ही घटस्थापना करू शकतात. आता घटस्थापनेच्या दिवशी केस धुवावे का हा देखील दुसरा प्रश्न आपल्याला पडलेला आहे. कारण बघा, घटस्थापना आलेली आहे गुरुवारच्या दिवशी आणि गुरुवारच्या दिवशी सहसा आपण केस धुवत नाही. केस धुतल्याने आपला गुरुग्रह जो आहे तो कमजोर होत असतो. म्हणून आता नेमकं घटस्थापनेच्या दिवशी आपला उपवास असणार आहे आणि उपवासाच्या दिवशी देखील काही जण केस धुतात, काही जण धुवत नाही. तर नेमकं आता काय करावं हा प्रश्न तुमच्यासमोर उभा राहिला आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जर तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी केस धुवायचे असतील तर तुम्ही धुवू शकतात, पण केस धुताना तुम्हाला त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे किंवा थोडंसं दही टाकायचं आहे. बघा, जेव्हा आपण उपवासाच्या दिवशी केस धुतो तेव्हा आपला चंद्र कमजोर होत असतो आणि त्यामुळे आपल्याला दूध किंवा थोडंसं दही टाकायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण दूध मिश्रित पाण्याने केस धुतले तर आपला चंद्र जो आहे तो मजबूत होण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही केस धुण्याचा जो तुमचा प्रश्न आहे तो सोडवू शकतात. तर स्वामी भक्त हो, आता ह्या दोन्ही गोष्टींची उत्तरं तुम्हाला मिळालेली आहे. तर घटस्थापनेच्या दिवशी किंवा घटस्थापनेनंतरही ह्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला काही गोष्टी आवर्जून खरेदी करायच्या आहे. अगदीच तुम्ही आजच्या दिवशी जरी खरेदी केलं तरीही चालणार आहे. आता बरेच जण म्हणतात की अमावस्येच्या दिवशी काहीही खरेदी करू नये, तर देवाच्या वस्तू घेण्यासाठी कुठलंही बंधन नसतं, पण तरीही तुमच्या मनात शंका असेल तर सोडून द्या, आज तुम्ही घेऊ नका. पण ह्या नऊ दिवसांमध्ये कधीही तुम्ही ह्या वस्तू घरी घेऊन या, शक्यतो पहिल्याच दिवशी आणण्याचा प्रयत्न करा. त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. आता कुंकू म्हटलं तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतं आणि कुंकू हे नेहमी पहिलं जे कुंकू आहे ते संपण्या अगोदर दुसरं कुंकू आणून आपल्याला ठेवायचं असतं. आता कुंकू संपल्यानंतर कधीही असं म्हणू नये की कुंकू संपलं, तर नेहमी असं म्हणावं की कुंकू वाढवावं लागेल, अशा पद्धतीनेच आपण शब्द वापरायचे असतात. आता हे झाल्यानंतर कुंकाचं वेगळं असं महत्त्व सांगण्याची गरज नाही, कारण कुंकू म्हटलं तर सौभाग्याचं प्रतीक आहे आणि असं कुंकू जर आपण पहिल्या दिवशी घरामध्ये घेऊन आलो तर निश्चितच आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते मंगलमय होण्यासाठी मदत मिळणार आहे. अर्थात कुंकू म्हटलं तर आता आपल्याला ह्या नऊ दिवसांमध्ये कुंकुमार्चन करायचं आहे, त्यामुळे कुंकू हे लागणारच आहे. त्यामुळे तुमच्या घरात असलं तरीही थोडंसं का होईना कुंकू घेऊनच या, फक्त ते कुंकू शुद्ध असावं. बऱ्याचदा मार्केटमध्ये केमिकलयुक्त कुंकू मिळतं आणि त्याचे डाग आपल्या हातालाही लागतात आणि देवींच्या मूर्तीला देखील लागतात, त्यामुळे कुंकू घेताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे मीठ. मीठ म्हटलं तर लक्ष्मीकारक आहे. बघा, मिठाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मीठ जसं जेवणाची चव वाढवतं तसंच आपल्या जीवनाची चव वाढवण्यासाठी, आपल्या जीवनात सुख समृद्धी आणण्यासाठी देखील मीठ हे खूप गरजेचं ठरत असतं. त्यामुळे आवर्जून घटस्थापनेच्या दिवशी एक मिठाची पुडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बघा, जेव्हा जेव्हा आपण शुक्रवारच्या दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी मिठाची पुडी खरेदी करतो तेव्हा त्या मिठाबरोबर लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये येत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे आवर्जून पहिल्या दिवशी मीठपुडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. अगदीच पहिल्या दिवशी जमलं नाही तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी मीठपुडी घेतली तरीही चालेल. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे आपल्या घरामध्ये आवर्जून असायलाच हवं. आता श्रीयंत्राची जी किंमत आहे ती साधारणतः अकराशे बाराशेच्या आसपास आहे. आता इतके पैसे तर आपण इतर गोष्टींसाठी नक्कीच खर्च करतो, पण देवाचा विषय आला की आपण थोडंसं कंजूसपणा करतो. तर नक्कीच तुम्हाला जर ह्या दिवसांमध्ये श्रीयंत्र घेणं शक्य झालं तर आवर्जून श्रीयंत्र घरी घेऊन या, त्याची प्राणप्रतिष्ठा करा आणि आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याच्यावर कुंकुमार्चनची सेवा आवर्जून करा. आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर श्रीयंत्र आलं म्हणजे कमलगट्ट्याची माळ ही आलीच. लक्ष्मी मातेला कमळाची फुलं ही अतिशय प्रिय आहे, पण दररोज आपण कमळाची फुलं आणू शकत नाही. त्यामुळे जर तुम्ही कमलगट्ट्याची माळ आपल्या देवघरात ठेवली, श्रीयंत्रावर ठेवली, लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर ठेवली तर कमळ वाहण्याचं पुण्य आपल्याला लाभत असतं. त्यामुळे अशी माळ आपल्या घरामध्ये असायलाच हवी. तर ती माळ देखील तुम्हाला घेऊन यायची आहे. त्यानंतर पुढची गोष्ट येते ते म्हणजे श्रीफळ. श्रीफळाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे आवर्जून घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला श्रीफळ खरेदी करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल घटस्थापनेला श्रीफळ हे लागतच असतं, त्यामुळे प्रत्येकजण आणणारच आहे. अगदी बरोबर आहे तुमचं, पण तुम्ही एक श्रीफळ आणण्याऐवजी तीन श्रीफळ घ्या, जेणेकरून एक तुम्हाला घटासाठी उपयोगात येईल, दुसरं जे आहे ते तुम्हाला देवीची ओटी भरण्यासाठी उपयोगात येईल आणि तिसरं म्हणजे तुम्हाला ह्या नवरात्राच्या नऊ दिवसांमध्ये देवीसमोर फोडण्यासाठी उपयोगात येईल किंवा मग होम हवन अष्टमीच्या दिवशी जेव्हा केलं जातं तेव्हा त्या होमात आपल्याला श्रीफळ टाकावं लागतं, तेव्हा तुम्हाला ते उपयोगात येईल. म्हणून अशा प्रकारे तीन श्रीफळ तुम्ही खरेदी करून आणा. त्यानंतर कवडी. कवडी म्हटलं तर ही देखील लक्ष्मीकारक आहे. जेव्हा आपण कवडीची पूजा करतो किंवा कवडीची पूजा करून ती सिद्ध करून आपल्या तिजोरीत ठेवतो, आपल्या पाकिटात ठेवतो, तेव्हा आपले आर्थिक प्रश्न आहे ते सुटू लागतात. आता आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी आपले कष्ट देखील तितकेच गरजेचे आहे, पण कष्टाला दैवी शक्तीची साथ मिळावी याकरिता कवडी खूप महत्त्वाची आहे. आपण आपल्या कुलदेवीच्या गळ्यामध्ये देखील कवड्यांच्या माळा बघत असतो, तर कवडीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही एक का होईना कवडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आता कवडी फार महाग मिळत नाही, अगदी पाच ते दहा रुपयाला तुम्हाला एक ते दोन कवडी सहज उपलब्ध होईल. त्यामुळे अशा प्रकारे पाच, सात, अकरा अशा विस-, विषम संख्येमध्ये जर तुम्ही कवड्या खरेदी केल्या आणि देवघरामध्ये त्या पूजून कायमच्या ठेवल्या तर निश्चितच लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होते. त्यानंतर हिरव्या रंगाच्या बांगड्या. आता आपल्या हातामध्ये नेहमी हिरव्या बांगड्या ह्या असायलाच हवा, पण आजकाल, अ, महिला देखील नोकरी करतात किंवा व्यवसाय करतात आणि त्यामुळे अगदीच दोन्ही हात गच्च भरून बांगड्या कोणीही वापरत नाही. हरकत नाही, काळानुसार आपल्याला बदलावं लागतं, पण एक का होईना आपल्या हातामध्ये काचेची बांगडी ही असायलाच हवी. त्यामुळे पहिल्या दिवशी आपल्याला हिरव्या बांगड्या आणायच्या आहे आणि ह्या नऊ दिवसांमध्ये जेव्हा जेव्हा तुम्ही देवीची सेवा करणार आहात तेव्हा तुमच्या दोनही हातांमध्ये काचेच्या बांगड्या ह्या असायलाच हव्या. या व्यतिरिक्त तुम्ही ज्या बांगड्या आणणार आहात त्यातली एक बांगडी तुम्हाला पहिल्या दिवशी तुळशी मातेला देखील अर्पण करायची आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू जसं आपण अर्पण करतो तशाच पद्धतीने एक बांगडी देखील अर्पण करायची आहे. त्यासोबतच, अ, बाजारामध्ये लाल रंगाच्या चुनऱ्या मिळतात. बघा, आता नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन करत असतो, त्या कन्यांना देण्यासाठी लाल रंगाच्या छोट्या छोट्या चुनऱ्या बाजारामध्ये विकायला असतात. तशाच पद्धतीची एक चुनरी तुम्ही घरी घेऊन आल्या आणि तुमच्या तुळशी मातेला अर्पण केली तर त्याने देखील तुळशी मातेची कृपा तुमच्यावर होणार आहे. कारण तुळस म्हटलं तर लक्ष्मीकारक आहे. लक्ष्मीचं रूप आपण त्या तुळशीला मानत असतो आणि जेव्हा तुळस आपल्या घरामध्ये असते तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या घराचं गोकुळ व्हायला मदत होत असते. त्यामुळे अशा तुळशी मातेला देखील एक लाल रंगाची चुनरी किंवा जर तुम्हाला चुनरी नाही मिळाली तर लाल रंगाचा कलावा का होईना अर्पण करायचा आहे आणि तुळशी मातेचा देखील आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तर स्वामी भक्त हो, या ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बघा, यापैकी तुम्हाला जेवढा करणं शक्य होणार आहे तेवढ्या करा, सगळ्याच करा असं नाही, परंतु यापैकी कुठली का होईना एखादी जर गोष्ट तुमच्या घरामध्ये आली तेव्हा लक्ष्मी माता देखील तुमच्या घरी येणार आहे असा विश्वास तुमच्या स्वतःच्या मनामध्ये देखील तुम्ही निर्माण करा, कारण विश्वासाशिवाय काहीही शक्य होत नाही. त्यामुळे या वस्तू खरेदी करून आपल्या घरी आणा. आता फक्त वस्तू खरेदी करून आणायच्या आणि त्या तशाच ठेवायच्या का, तर नाही. जर तुम्ही श्रीयंत्र आणत आहात, कमलगट्ट्याची माळ आणत आहात, कवड्या आणत आहात, तर नक्कीच त्याची पूजा देखील झाली पाहिजे. त्यामुळे ह्या नऊ ह्या नऊ दिवसांमध्ये तर आपल्याला सेवा करायचीच आहे, पण दर पौर्णिमेला, दर अमावस्येला त्यावर कुंकुमार्चन केलं तर निश्चितच तुमच्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, या वस्तू तुम्ही घरी घेऊन याल अशी मी अपेक्षा करते आणि आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.